भगवान आता मोठा झाला, सगळ्या मित्रांबरोबर खेळू लागला. मित्र असे मरतुकडे पाहायला मिळाले, का रे गवळ्याच्या घरच्या आत खायला मिळत नाही का? ते म्हणले सगळे डेअरीला जातं, आमच्या डेअरीला काही शिल्लक राहत नाही. मग काय करावं? भगवंतानं सगळ्या ग्रामस्थांना सांगितलं आपल्या लेकरांना आधी खाऊ घाला, मग बाजाराला न्या. त्यांनी ऐकलं नाही. मग सदस्यांची मिटिंग घेतली. मग गोपाळानं सांगितलं जर लोणी खायचं असेल, पोटभर खायचं असेल तर याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, आज देतो पोटभरी पुरे म्हणाल तो बरे. सर्वांना पोटभर खायला देतो. मग सगळे गोपाळ भगवंताच्या बरोबर जाऊ लागले. गवळणींच्या घरात घुसू लागला कन्हैया, दही दूध तूप लोणी त्यांनी खाऊ लागला, दह्या दुधाचा रबडा करू लागला, तो त्यांनी महाराज माठ फोडू लागला. हे सगळंचे सगळं त्यांनी कन्हैया करतोय. गोकुळात बोभाटा झालेला आहे की नंदराजाचा मुलगा चोरी करतो. पाहती गवळणी तवती पालथी दुधानी, म्हणती नंदाची या पोरे, आजी चोरी केली खरे, तया विन हे नासी नव्हे दुसरे आयसी. त्याच्यासारखी ही चोरी दुसरा कोणी करू शकत नाही. पण गोपिकांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, पण कोणाच्या हाताला सापडे ना महाराज. यशोदेच्या समोर गारणं घेऊन जाऊ लागल्या. तुझ्या कन्हैयाला काही समजून सांग, गोकुळ राहावे
आवरी आवरी आपुला काना, नासियेला आमुचा सुना, नासियेला आमुचा सुना, नासियेला आमुचा सुना.
आवरी आवरी आपुला कान्हा, नशिल्या आमुच्या सुना, नशिल्या
आमुचा सुना,
नशिल्या आमुच्या सुना.
आपण खातो दही दूध लोणी,
माखन खातो दही दूध लोणी,
आता पुसी तसे सुना मुखाला गोणी,
आता पुशी सुने मुखाला गोणी.
तुझा तुला ती गोड वाटे कान्हा,
तुझी तुझा गोड वाटे कान्हा कान्हा कान्हा, नशिल्या आमुच्या सुना,
नासियेला आमुचा सुना,
नशिल्या आमुच्या सुना,
नासियेला
आमुच्या सुना, नशिल्या आमुच्या सुना, नशिल्या आमुच्या सुना.
तुझा तुलाची गोड वाटे कान्हा. रोज चोऱ्या करतोय, आमच्या घरचे त्यांनी माठ फोडतोय, दही दूध तूप लोणी त्यांनी चोरून खातोय. यशोदेला वाईट वाटायला लागलं. यशोदेने कन्हैयाचा कान पकडला, त्याला सांगायला लागले, हे कृष्णा तुला मी ताकीत करीते रे, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कान्हा तुला मी ताकीत करीते रे, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कान्हा लोकाच्या घरी जाऊ नकोस, गवळ्या घरी बोभाटा उठला, माठ तयाची फोडू नको रे. रागीट तुझा पिता नंद मारा तयाचा खाऊ नको रे. भरपूर समजून सांगितलं पण ऐकण्यासारखा नाही, तरी पण रोज चोऱ्या करतोय. गोपिकांची गाऱ्हाणे ऐकायला मिळतात. काय करावं?
यशोदाराणीने बारकाईने विचार केला, माझ्या घरी 9 लाख गायी आहेत, एवढं दूध दुभतंय, सगळं खायला आहे, लोकांच्या घरी जाऊन चोरी करतो, का बरं करत असेल? विचारांती तिला कळालं. ती म्हणली, मी महाराणी आहे, मी स्वतः काहीच काम करत नाही, माझ्या घरी सगळं काम करण्याकरिता दास दासी आहेत. मग मंथन करायचं म्हणलं तरी दासी आहेत, त्या मंथन करतात, दही दूध तूप लोणी बाजाराला जातं, मी फक्त महाराणीसारखी राहते. कदाचित त्या गोपिकास त्यांच्या हातानं मंथन करतात, लोणी प्रगट होतो, म्हणून कन्हैया त्यांच्या हातचं खायला जात असेल. मी जर माझ्या हातानं मंथन केलं तर कन्हैया आपल्याच घरात खाईल, मग लोकांच्या घरी जायची काम गरज पडणार नाही. यशोदेने विचार केला आणि स्वतःच मंथन करण्याकरिता तयार झाली. भल्या पहाटे कन्हैयाला त्यांनी जागा केलं, जागो मोहन प्यारे. त्याला त्यांनी स्नान वगैरे घातलेलं आहे, त्याचा शृंगार केलेला आहे, त्याला त्यांनी गोपाळांबरोबर खेळण्याकरिता पाठवून दिलेलं आहे आणि स्वतः मंथन करण्याकरिता तयार झाली. भागवतात त्याचं वर्णन आहे. हरी हे एकदा स्वग्रहादिषु यशोदानंद गेहिनी कर्मांतर नियुक्तासु स्वयं निर्मन्मथ दधी. स्वतःच्याच हातानं मंथन करू लागली दह्याचं. मोठा डेरा आहे, त्याच्यात रवी घातलेली आहे, मंथनाची प्रक्रिया सुरू आहे. मनापासून कन्हैयासाठी मंथन करते आहे, मुखानं कन्हैयाचं गीत गाते आहे आणि मनानं कन्हैयाचं स्मरण करते आहे. काया वाचा आणि मन, काया वाचा मनानं भगवंताचं स्मरण त्यांनी सुरू झालं आणि मंथनाची प्रक्रिया त्यांनी अतिशय गोड रीतीने यशोदाराणी करते आहे. हा भगवंताचं गीत गाते. कन्हैया मित्रांमध्ये खेळतो आहे, पण यशोदा राणी मात्र त्याच्याकरिता गीत गाते आहे. हे गोविंद मेरो हे गोपाल मेरो हे, श्री बाके बिहारी नंदलाल मेरो हे.
गोविंद मेरो हे गोपाल मेरो हे, श्री बाके बिहारी नंदलाल मेरो हे.
श्री बाके बिहारी नंदलाल मेरो हे,
श्री बाके बिहारी
गोपाल मेरो हे, गोविंद मेरो हे गोपाल मेरो हे, श्री बाके बिहारी नंदलाल मेरो हे.
गोविंद मेरो हे गोपाल मेरो हे, श्री बाके बिहारी नंदलाल मेरो हे.
गोविंद मेरो हे गोपाल मेरो हे,
श्री बाके बिहारी नंदलाल मेरो हे. गोविंद मेरो हे गोपाल मेरो हे, श्री बाके बिहारी नंदलाल मेरो हे.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
कन्हैया माझा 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 माझा,
मी विठ्ठलाचा. कन्हैया माझा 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 माझा, कृष्ण माझा मी कन्हैयाचा.
कन्हैया माझा मी कन्हैयाचा,
कन्हैया माझा मी कन्हैयाचा,
कन्हैया माझा मी कन्हैयाचा,
कन्हैया माझा मी कन्हैयाचा, कन्हैया माझा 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 माझा, कन्हैया माझा मी कन्हैया.
हो विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठला. हो कन्हैया माझा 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 माझा, कन्हैया माझा मी कन्हैया. माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी कन्हैया. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोविंद मेरो है गोपाल मेरो है, श्री बांके बिहारी नंदलाल मेरो है. गीत गाते आहे मुखानं, मंथन करते हातानं आणि स्मरण करते आहे मनानं. तीन गोष्टी एकत्र झाल्या. कन्हैयाला कळालं, कन्हैया धावतच आला. मैया मैया करत त्यांनी आलेला आहे, तिच्या गळ्यातच मिठी मारलेली आहे. यशोदा राणीला म्हणू लागला, मैया फार भूक लागली, मला काहीतरी खायला दे. ती म्हणली, अरे मी मंथन करते, थोड्या वेळानं खायला देईल. नाही, मला आत्ताच खायला पाहिजे, मी मंथन झाल्याशिवाय देणार नाही. हट्टालाच पेटला, गळा सोडून दिला. जे हातानं मंथन करत होती हा तो हातच पकडला, हा रवी त्यांनी पकडून धरलेले आहे. आता नाईलाज झाला म्हणून त्यांनी मंथन थांबलं, मांडीवर घेतलं कन्हैयाला. लोणी प्रगट झालं होतं, वाटीत लोणी घेतलं आणि स्वतःच्या हातानं कन्हैयाला भरू लागले. तुम्ही ऐकतात ना सर्वजण, मंथन करणं म्हणजे कर्म, त्याच्यातून लोणी प्रगट होणं म्हणजे ज्ञान, आणि स्वतःच्या हातानं लोणी कन्हैयाला खाऊ घालणं ही भक्ती. हा महत्वाची गोष्ट आहे म्हणा. म्हणून मंथन करणं हे कर्म आहे, चांगलं कर्म करावं. चांगलं कर्म जर करत राहाल तर परमात्मा ज्ञानरूपी लोणी प्राप्त करून देईन, आणि ज्ञानरूपी लोणी जीवनामध्ये प्राप्त झालं की मग परमात्मा डोळ्यासमोर उभा राहील, त्याला आपलं प्रेम अशा पद्धतीने आपण देऊ शकू. म्हणून त्यांनी महाराज त्याला लोणी खाऊ घालणं हे प्रेम आहे, भक्ती आहे महाराज. हा महत्वाचा विचार आहे. यशोदा राणी कन्हैयाला लोणी खाऊ घालते आहे, कन्हैया पण आनंदात आहे. इतक्यात तिला वास आला महाराज. लोणी खाऊ घालत असतो, लोणी खातो आहे, वास आला. कशाचा वास आला? चुलीवर दूध ठेवलं होतं तापायला, ते दूध उतू गेलं, ते चुलीत पडलं, ते जळालं, दूध जळाल्याचा वास आला. बायकांचे नाका मोठे चाणक्ष असतात महाराज, त्यांना वास येतो. हा भाजीत मीठ कमी आहे का जास्त आहे हे चाखून पाहायचं नाही, वास घेऊन पाहायचं, एवढं त्यांनी कळतं महाराज. असं त्यांनी महाराज वास आला नाकाला, कन्हैयाला खाली ठेवलं आणि दूध पाहण्याकरिता घाईघाईने आतमध्ये गेले.
देवानं विचार केला, मी म्हणजे परमार्थ आहे, हिच्या हातात सापडलो आणि ते दूध म्हणजे संसार आहे. संसाराकरता परमार्थ खाली ठेवला. म्हणून त्यांनी महाराज अशा पद्धतीने कन्हैया रागावला. रागावलेल्या कन्हैयानं विचार केला काहीतरी लीला केली पाहिजे. इकडे इकडे पाहिले, एक दंड सापडला, काठी. ज्या डेऱ्यात मंथन करत होती ना, सगळ्यात आधी तोच डेरा फोडला महाराज. इकडे इकडे पाहिलं, बाकीचे सगळे डेरे फोडायला सुरुवात केली. वरती शिंक्यावर डेरे त्यांनी ठेवले होते, शिंक्यावरचे फोडायचे म्हणून उखळावर उभा राहिला. शिंक्यावरचे डेरे फोडले, वानरांना जमा केलं आणि स्वतःच्या हातानं वानरांना खाऊ घालू लागला. यशोधरांनी दूध पाहण्याकरिता गेली, दूध जळालं होतं महाराज, ते जळालं होतं. का बरं जळालं होतं माहिती आहे? कारण ते जळालं होतं. दूध जळालं का बरं? ते जळालं. नाही कळालं? कळालं? काय कळालं? दूध जळालं. का बरं जळालं असेल दूध? ते दूध जळालं म्हणून जळालं. अजून पण नाही कळालं? अहो ते दूध लोण्यावर जळालं. त्या दुधानं विचार केला, हे मी देवा करताय. पद्मगंधा गायचं दूध होतं, कन्हैया दूध पित होता. हा, त्या दुधानं असा विचार केला की लोणी खाल्लंय, आता आता लोणी खाल्ल्यावर दुधाची काय गरज पडेल, म्हणून त्यांनी हे दूध लोण्यावर जळालं आणि म्हणून त्यानं त्या अग्नीत उडी मारली आणि ते जळालं. हा, ते जळालं म्हणून ते जळालं, असा त्याचा अर्थ असू द्या. जळणाऱ्या लोकांना जळावंच लागतं. हा, म्हणजे असं तुम्ही टाळी वाजवलीत म्हणजे तुम्ही कोणावरच जळत नाहीत. हा, महत्वाचा विचार आहे, जळूच नाही, महत्वाची गोष्ट. दूध जळालं, त्यानं विचार केला की मी भगवंतापर्यंत जाणार होतो, पण देव आता तिकडे संतुष्ट झाला, मग काय करू? मग देवापर्यंत जर जायचं असेल तर माध्यम आहे अग्नी. मी स्वतःला अग्नीत समर्पित केलं की अग्नीच्या माध्यमातून मी सहजच देवापर्यंत जाईन, म्हणून लोण्याच्या आधी जाऊन पोहोचलं दूध. हा, हुशार ठरलं महाराज, जळालं. महत्वाची गोष्ट आहे, जे देवाकरिता जळतात ना, हा, ते सगळ्या जगाच्या आधी देवापर्यंत जाऊन पोहोचतात. लक्षात ठेवण्यासारखा मुद्दा आहे महाराज. म्हणून देवाकरिता जळालं. आता मात्र त्यांनी पाहण्याकरिता आले, सगळ्या दह्या दुधाचा रबडा केला होता, माठ फोडले होते आणि शिंक्यावरचे त्यांनी माठ होते, वानरांना लोणी खाऊ घालत होता. रागावली, थांब कन्हैया तुला पकडते, त्याच्या मागेच पळू लागले. कन्हैया पुढे पळतोय, यशोदा त्याच्या मागे पळते. म्हातारपणाला लेकरू झालेलं होतं. हा, दम लागला, धाप लागू लागले, कपाळावर घामाची बुंद आले. आधी रुबाबात मध्ये थांब कन्हैया तुला पकडते. आता व्याकुळ झाली, दोन गुडघे जमिनीवर टेकवले, कन्हैया थांबणार आहे. व्याकुळ झाली की थांबला, थांबल्याबरोबर पकडला. पकडल्यानंतर बांधून टाकायची तयारी झाली. आधी थांब म्हणत होती त्यावेळी नाही थांबला, नंतर थांब म्हणलं की थांबला. आधी का, आधी रुबाबात म्हणत होती थांब कन्हैया, देव जर प्राप्त करून घ्यायचा असेल तर रुबाबात हाका मारल्या नाही भेटत महाराज, त्याला व्याकुळच व्हावं लागेल. नाही तर सोमवारी माळ घातली आणि बुधवारी म्हणला देवा मला दर्शन देत, तसं जमत नाही. देव काय आपल्या बापाचा नौकर नाही. त्यानं दर्शन द्यावं असं जर वाटत असेल तर त्याच्यासमोर लीन झालं पाहिजे. देवा दर्शन देना, मग परमात्मा दर्शन देईल. परमात्मा थांबला, त्याला बांधण्याचा प्रयत्न करू लागले. यशोदा ही भक्तीच आहे महाराज. रुबाबात केलेल्या भक्तीनं देव भेटत नाही, व्याकुळ झालेल्या भक्तीनं देव भेटतो. पण थांबला, हा आता थांबलेला त्याला बांधून टाकायचं. कुठे बांधायचं? मग उखळाला बांधायची तयारी झाली. दोरी आणलेली आहे, कमी पडली. दुसरी दोरी आणली, ती पण कमी पडली. सगळ्या दोऱ्या कमी पडल्या घरातल्या. का बरं? दोरी म्हणजे रज्जू, रज्जू म्हणजे गुण. भगवान गुणांनी बांधला जात नाही. तो जर बांधलाच तर प्रेमानं बांधला जातो. पदरानं बांधून टाकला मग बांधला गेला महाराज. प्रेम त्याला फार प्रिय आहे, पण प्रेमानं बांधायला गेला, दोऱ्या मात्र कमी पडल्या. भक्ती आतुष्यते केवलम नच गुणे भक्तिप्रिय माधवा. माधवाला भक्तिप्रिय आहे, गुणप्रिय नाही. तुम्ही किती गुणवान आहेत हे भगवान पाहत नाही, तुमच्या पोटात किती प्रेम आहे ते परमात्मा पाहतो. हे जास्त महत्वाचं आहे. आम्ही बोलतो आहोत लोकांच्या समोर, तुम्हाला दिसतं फार त्यांनी भगवंताविषयीचं प्रेम आहे. तुम्हाला काय माहिती, ऊपर से तो खूप बनी अंदर की राम जानी. हा, मला पाहन पान फुल वहा अशी आमची अवस्था आहे. हा, म्हणून त्यांनी ज्याचं त्यालाच माहिती आहे आतमध्ये काय परिस्थिती असते ती. म्हणून त्यांनी भगवंताचं चिंतन आपल्याकडून घडावं असं वाटत असेल, भगवंताचं प्रेम प्राप्त व्हावं वाटत असेल तर भगवंताची शरणागतीच महत्वाची आहे. पण बांधून टाकायचं ठरलं, उखळाला बांधून टाकला. यशोदा तिच्या कामाला निघून गेले. यानं उखळच उपटून घेतलं, ओढत ओढत अंगणामध्ये नेलं. अंगणात दोन झाडं उभी आहेत, हा अर्जुन वृक्ष आहेत, जुळे होते. त्या दोन झाडांच्या मध्ये संध्या आहे, पलीकडच्या बाजूला निघून गेला. ते उखळ अडकवलं आणि ओढत होता, कुठं न्यायचं काय माहिती. हा, पण जोरात ओढल्यानंतर दोन झाडं उन्मळून पडले. कडकड कडकड आवाज झाला, सगळा गाव पाहण्याकरिता आला. त्या दोन झाडांमधून दोन दिव्य पुरुष प्रगट झाले. ते नलकुबर आणि मणिग्रीव होते. हा, कुबेराचे मुलं होते, श्रीमंताचे मुलं होते, उन्मत्त झाले होते, वस्त्ररहित पाण्यात प्रवेश करून गेले होते, जलक्रीडा करत होते. नारदजी महाराज समोरून आले, मदिरा पेलेले होते ते, हा उन्मत्त झाले होते. नारदांना नमस्कार केला ना, नारदांनी शाप देऊन टाकला, मूर्खांनो, श्रीमंताचे मुलं झाले म्हणून मदिरा पिऊन एवढे उन्मत्त झालात, जा मी तुम्हाला शाप देतो, वृक्ष व्हाल. वृक्ष झाले, दारूच उतरली महाराज भरभर. हा, पाया पडायला लागले, क्षमा करा, हा, उशाप द्या. उशाप दिला. जरी वृक्ष झाला तरी देवाच्या दारातले व्हाल आणि भगवंताच्या स्पर्शानं उद्धारून जाल. पण संतांनी दिलेला शाप सुद्धा उद्धार करतो, लक्षात ठेवा. पण शाप दिला तरी पण उद्धार झाला महाराज. नलकुबर आणि मणिग्रीव यांचा उद्धार झाला. सगळं गाव पाहण्याकरिता आलं, सर्वांनी त्यांनी प्रत्यक्ष पाहिला हा प्रकार. यशोदाराणीला सर्वजण रागू लागले, भगवंतानं मात्र लीला केली. याला दामोदर लीला असं त्यांनी म्हणतात. ही भगवंताची दामोदर लीला आहे. भगवंताला दामोदर असं नाव त्यांनी प्राप्त झालेलं आहे.
दामोदर भगवान की जय.